या ठिकाणच्या नागरिकांचा विशेष असा आभार आहे, ज्यांनी शिवाभाऊच्या पाठीमागं केवळ बौद्ध समाज नाही, इथला लिंगायत बांधव देखील मोठ्या ताकदीने
वंचित बहुजन आघाडीचा शिवाभाऊ तुम आगे बढ़ो.
देणगी या ठिकाणी शिवाभाऊंना दिलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचा. शिवाभाऊ आगे बढ़ो. शिवाभाऊ आगे बढ़ो. सब आगे बढ़ो.
शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यासह सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्याही विचाराला नतमस्तक होऊन माझे गुरु राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्याही चरणी नतमस्तक होतो. या गावचं दैवत भीमाशंकराच्याही चरणी नतमस्तक होऊन या गावचं भूषण लोकनेते कैलासवासी माधवरावजी पांडागळे साहेब यांच्याही पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज या शिराढोण नगरीमध्ये आपल्याशी संवाद साधण्यासाठी या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय सुजात साहेब आंबेडकर, वंचित बहुजन युवा आघाडीचे महाराष्ट्राचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अक्षयभाऊ बनसोडे, वंजारी समाजाचे नेते तसा ओबीसीचे नेते माऊली गीते, माळाकोळीचे माजी सरपंच जालिंदर महाराज कांगणे, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे लोह्याचे तालुका अध्यक्ष तथा माझे सहकारी संतोष केंद्रे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे महासचिव शामभाऊ कांबळे, सुरेश गजभारे, संजय ठिके, कंधारचे तालुका अध्यक्ष संतोष पाटील गवारे, लोह्याचे तालुका अध्यक्ष प्रमोदजी धुतमल, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय PM Waghmare sir, त्यांचे सर्व सहकारी, या गावचे सरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन, तंटामुक्तीचे अध्यक्ष, गावागावातून आलेले सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, मित्र हो, या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी लोहा कंधारच्या धनदांडग्या लोकांच्या विरोधात एक सामान्य शिवा नरंगले या ठिकाणी मैदानात उतरलेला आहे. लोकांना प्रश्न पडला असेल, ज्या शिवा नरंगलेचं 48 किलो वजन आहे, एवढा बारीक माणूस या चिखलीकराच्या, शिंदेच्या, धोंडगेच्या विरोधात बाळासाहेबांनी का दिला असेल? पण बाळासाहेबाला बारीक माहित आहे, शिवा बारीक आहे पण कामाचा आहे. कारण इथल्या चिखलीकरांना, इथल्या एकनाथ पवारला, इथल्या श्यामसुंदर शिंदेला पाडण्याची ताकद बाळासाहेबांच्या आशीर्वादानं शिवा नरंगलेला आहे. म्हणून बाळासाहेबांनी दुसऱ्यांदा या ठिकाणी मला उमेदवारी दिलेली आहे. मित्र हो, 77 वर्षामधला 40,000 मतं घेणारा हा पहिला ओबीसी, पहिला लिंगायत आहे. कारण एकदा आमचे आदरणीय ईश्वरराव भोसीकर साहेब आमदार झाले, 29,634 मतं होती. आदरणीय गुरुनाथरावजी कुर्डे साहेब आमदार झाले, 31,000 मतं होती. पण 2019च्या निवडणुकीत तुम्ही दाखवून दिलं, चिखलीकर, शिंदे, धोंडगे सोडून या ठिकाणी शिवा नरंगले सुद्धा आमदार होऊ शकते. आम्ही 40,000 मतं गेल्या निवडणुकीत. खरं तर हे माझं आजोळ असलेलं गाव आहे, शिराढोण माझं आजोळ आहे आणि तुमचा भाचा या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानामध्ये आहे. शिराढोण वासियांचा मी मनापासून आभार मानतो. गेल्या निवडणुकीच्या वेळेस आपण मला या गावातून 1460 मतं दिली.
मित्र हो, आदरणीय लोकनेते कैलासवासी माधवरावजी पांडागळे साहेबांच्या विचाराचं गाव या ठिकाणी बालाजीराव पांडागळे साहेब काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, ते आमचे नातेवाईक आहेत. मला सांगा, 15 दिवसाखाली संध्याकाळी चिखलीकर पत्रकार परिषदेत सांगतात की माझ्या नसा नसामध्ये भाजप भिनलेला आहे. रात्रीत काय जादू झाली माहित नाही, सकाळी 8 वाजता अजित पवारचं घड्याळ त्या ठिकाणी गळ्यामध्ये. या ठिकाणी मुस्लिम समाज बांधव मोठ्या प्रमाणात आहेत. मुस्लिम समाज बांधवाला मी विनंती करणार आहे, चिखलीकर साहेब म्हणतात सगळ्या मतदारसंघातला मुस्लिम माझ्या सोबत आहे, भाजपच्या कमळावर मला मतदान करणार नाहीत म्हणून मी घड्याळ घेऊन आलेला आहे. मुस्लिम समाज बांधवाला विनंती करतो, फक्त बाटल बदलली, दारू तीच आहे. त्याच्यामुळे मुस्लिम समाज बांधवांनी सावध राहायचंय. 77 वर्षापासून या चिखलीकर या मतदारसंघाला त्रास देतोय, एकही बहुजनाचा नेता समोर येऊ देत नाही. प्रत्येकाला संपवण्याचं काम चिखलीकरांना केलेलं आहे. आता एकदा बहादरराव एक करा, याला जर आमदारकीला पाडलं तर घरी माशा मारल्याशिवाय या चिखलीकराला दुसरं काम नाही. चिखलीकर सांगतात की शिंदे माझ्यामुळे निवडून आले, शिंदेमुळे मला पक्ष बदलावा लागला, शिंदेनं भ्रष्टाचार करायचा आणि चिखलीकरणावर पांघरून घालायचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये केलेलं आहे. चिखलीकरांना सांगितलं की माझा मेहुणा भ्रष्टाचारी आहे, मी जर शिंदेपासून बाजूला निघालो तर शिंदे जेलमध्ये गेले असते. मला सांगा, हा चोर असणारा शिंदे आणि त्याला वाचवणारा हा महाचोर चिखलीकर यांची मिलीभगत आहे. पुन्हा या दाजीला मेहुण्याला आपण निवडून देणार आहात का? हा माझ्या पुढचा प्रश्न आहे, तुमच्या पुढचा प्रश्न आहे. मित्र, वेळ आदरणीय सुजात साहेबाला आपल्याला ऐकायचं आहे, पण मी आपल्याला विनंती करतो, खास करून इथल्या लिंगायत समाज बांधवांना विनंती करणार आहे की बाळासाहेबांनी मोठी जबाबदारी इथल्या लिंगायत समाजावर दिलेली आहे. आज चालू असलेल्या 2024च्या निवडणुकीमध्ये लोकसभेला लिंगायत उमेदवार आहे, बाजूच्या नायगाव मतदारसंघामध्ये लिंगायत उमेदवार दिलेला आहे आणि दुसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये मला उमेदवारी दिलेली आहे. पहिली गोष्ट, लिंगायत समाजाला कोणी उमेदवारी देत नाही, पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दुसऱ्यांदा लिंगायत समाजावर या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे.
मी एक छोटा कार्यकर्ता आहे, माझी कुठलीही प्रॉपर्टी नाही, कारण मी तुमचा भाचा आहे, तुम्हाला माझ्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. माझ्याकडे कुठली शाळा नाही, माझ्याकडे कुठलं देशी दारूचं दुकान नाही, मी कुठला गुत्तेदार नाही, मी आयुष्यात कधी दलाली केली नाही, आयुष्यात कधी निवडणुकीचा फॉर्म भरून माघार घेतली नाही. एक सर्वसामान्य माणूस आहे मी. लिंगायत समाजाला प्रश्न पडला, आता मतदान कोणाला करायचं? लिंगायत समाज संकटात आहे. दोन लिंगायत समाजाचे एक कॅन्डिडेट आहेत, उमेदवार आहेत. आपण हुशार आहोत. लिंगायत समाज हा व्यापारी समाज आहे. आपण गणित मारून कुठलीही गोष्ट करत असतो. मित्र, 2019ला आदरणीय धोंडे सरांनी त्या ठिकाणी जाहीर केलं की मी निवडणुकीतून माघार घेत आहे आणि मी निवडणूक लढवणार नाही. म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मला तिकीट दिलं. 2019 ची निवडणूक लढवली, मी निवडणुकीत पडलो, पण 5 वर्ष तुमच्या सगळ्यांच्या संपर्कात राहिलो, सगळ्याची कामं केली आणि आता शिवा नरंगले आमदार होणार आहे हे चित्र निर्माण झालं. कारण या मतदारसंघामध्ये माऊली गीतेनं आपल्याला सांगितलं की ओबीसीची लाट निर्माण झाली. इथला वंजारी समाज शिवा नरंगलेच्या पाठीमागे आहे, इथला धनगर आहे, माळी आहे, साळी आहे, कुंभार, लवार, सुतार ही सगळी जाती, त्या ओबीसीच्या सर्व जाती आदरणीय बाळासाहेबांनी जी भूमिका घेतली, ओबीसीचं आरक्षण वाचवण्याची भूमिका असेल किंवा ओबीसीचं संरक्षण करण्याची भूमिका असेल, त्यामुळं इथल्या समस्त ओबीसीनं वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा टाकायचा निर्णय घेतला. आणि मित्र हो, या ठिकाणी शिवा नरंगल्या पाडण्यासाठी चिखलीकरांना दोन अपक्ष उमेदवार उभा केलेला आहे. हा चिखलीकरांची नियत एवढी खराब आहे, त्यांच्या बहिणीचं नाव आहे आशा श्यामसुंदर शिंदे, त्या उमेदवार आहेत, पण या बहादरानं दुसरी एक आशा श्यामसुंदर शिंदे नावाची बाई आणून बहिणीच्या विरोधात उभा केलेली आहे. ही नीतिमत्ता चिखलीकरांची आहे. मी आपल्याला विनंती करणार आहे, आता जर आपण या निवडणुकीत विचार करून जर लिंगायत समाजानं मतदान केलं नाही, आता जर विचार करून इथल्या मुस्लिम समाज बांधवांनी मतदान केलं नाही, तर मला वाटतंय आयुष्यात कधी अशी संधी पुन्हा येणार नाही. लिंगायत बांधवांना विनंती करणार आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं मला तिकीट आहे, वंचित बहुजन आघाडीचं तिकीट आहे, 30,000 मताचा एक गट्टा शिवा नरंगले सोबत आहे. शिवा नरंगलेची सुरुवात 30,000च्या पुढून होणार आहे. आदरणीय धोंडे सर उमेदवार आहेत, धोंडे सराला या ठिकाणी 1 पासून सुरुवात करावी लागणार आहे. शिवा नरंगलेची अर्धी घागर भरलेली आहे, अर्धी घागर तुम्हाला भरायची आहे, रिकाम्या घागरीला भरायला खूप वेळ लागणार आहे. तुम्ही विचार करा, मी आपल्याला विनंती करतो की लिंगायताचा आमदार या मतदारसंघात होण्यासाठी जी संधी आहे, ही संधी लिंगायत समाजानं दवडू नये. मी तुमच्यातलाच आहे, एक गरीब कार्यकर्ता आहे, लिंगायत समाजातला कार्यकर्ता आहे. आपल्या माणसाला आपण मोठं केलं पाहिजे. या ठिकाणी आंबेडकरवादी समाज मला पैसेही देतोय, मतदान मी करतोय. गेल्या निवडणुकीमध्ये आपल्या बुथावर खालच्या बघा 560 मतदान झाले. 560 पैकी 532 मतं मला खालच्या बौद्ध समाज बांधवांनी या गावातल्या दिलेल्या आहेत. तशाच प्रकारचे बुथ हे लिंगायत समाजाची निघाली पाहिजेत. मला वाटतंय शिराढोणच्या लिंगायत समाजानं जर मनावर घेतलं तर मतदारसंघातल्या सगळ्या लिंगायत समाजाला आपण सांगू शकता आणि ते आपल्याला करावं लागणार आहे. माता भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. माता भगिनीला विनंती करणार आहे, निवडणुकीमध्ये पैसे येणार आहेत, दारू येणार आहे. 2-3 दिवस झालं दारूच्या बॉक्सच्या बॉक्स गावामध्ये चालू आहे. शिवा नरंगलेने आयुष्यात निवडणुकीमध्ये दारू दिली नाही, शिवा नरंगलेने आयुष्यात कधी पैसे दिले नाहीत. आणि हे चिखलीकर शिंदे आणि एकनाथ पवार गावागावामध्ये या ठिकाणी दारूच्या बॉक्स पाठवत आहेत. माता भगिनीला विनंती करतो, जो उमेदवार तुमच्या भावाला, तुमच्या मुलाला, तुमच्या नवऱ्याला या ठिकाणी दारू पाजवत आहे त्याला अजिबात आपण मतदान करायचं नाही. मित्र हो, मताला 1000 रुपये, या निवडणुकीत तर 2000 रुपयाचा भाव होणार आहे. मताला 1000 म्हणजे 54 पैसे रोज, 16 रुपये महिना, वर्षाचे 180 आणि 5 वर्षाचे 1000. मला सांगा, महिना 16 रुपये आपल्याला यायला आहे. प्रत्येकाच्या घरी मोबाईल आहे, मोबाईलचं रिचार्ज आपण मारता, 350 रुपयाचं रिचार्ज महिन्याला मारायला. घरी आईकडे मोबाईल आहे, वडिलाकडे आहे, 900 रुपयाचे रिचार्ज मारणारे आपण माणसं महिन्याला 16 रुपयाचा विचार करून या धनदांडग्या लोकांना निवडून देणार आहेत का? मी आपल्याला विनंती करतो की या शिवा नरंगलेला एकदा आमदार करा. या झोपडीतल्या माणसाचा आमदार म्हणून काम करेल, रस्त्यावरला आमदार म्हणून काम करेल. आमदार झाल्यानंतर कुठल्याही पाटलाला घेऊन तुम्हाला मला भेटायला याची गरज पडणार नाही. गावामध्ये येऊन तुमचे मी सर्व काम करून देईल. जसं विदर्भामध्ये बच्चू कडू काम करतात त्याच पद्धतीचं काम या ठिकाणी मी करेल. 77 वर्षामध्ये तुम्ही श्रीमंताला निवडून दिलात, एकदा या गरीबाला निवडून द्या. मित्र हो, 98 गावामध्ये जाऊन मी या मतदाराच्या पाया धरलेल्या आहेत. 70-75 हजार मतदाराच्या मी प्रत्यक्ष पाया धरलेला माणूस आहे. माझ्याकडे पैसे नाहीत, पण माझ्याकडे लोकांचा आशीर्वाद मी या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला गॅस सिलेंडरचं बटन दाबा, शिवा नरंगलेला आमदार करा. श्याम सुंदर शिंदेच्या मागे ईडी लावून त्याला जेलमध्ये घातल्याशिवाय या शिवा नरंगले राहणार.
एकनाथ पवार भाषणातून सांगत आहेत की मी 10,000 इथल्या सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी लावली. आपल्या लोकांना बनवण्याचं काम चालू आहे, उल्लू बनवायचं काम चालू आहे. एकनाथ पवार हा माणूस लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे. खरं तर कुठल्याही नेत्याला वाटलं नाही इथं कारखाना उभा करावा. कलंबर सारखा कारखाना बंद केला, पण जे पुण्या मुंबईला आपले मुलं गेलेत त्यांना कंपनीमध्ये लावायचं, त्यांच्या कंपनीकडून 15,000 पगार घ्यायची आणि 12,000 रुपये आपल्या मुलाला द्यायचे, 3,000 रुपये कमिशन हा आणणारा एकनाथ पवार आहे. त्याचं घर सुद्धा या मतदारसंघात नाही. त्याला कळाला 1000-500 देऊन या ठिकाणी लोक आमदार करतात, म्हणून या ठिकाणी एकनाथ पवार आलेत. मी मुस्लिम समाज बांधवांना विनंती करणार आहे, चिखलीकरांना आपण मतदान करणार नाही हा ठराव झाला. कालच्या सभेहून त्यांना कळालं असेल की लोहा कंधारची जनता आता चिखलीकरासोबत नाही, पण महाविकास आघाडीचा उमेदवार सुद्धा तोच आहे. लहानपणापासून RSS ची ट्रेनिंग केलेला माणूस आहे एकनाथ पवार. फक्त या ठिकाणी शिवसेनेला जागा आहे म्हणून भाजपमधून इकडे आलेला माणूस आहे. वंचित बहुजन आघाडीनं सातत्यानं मुस्लिम समाजाची बांधवाची बाजू घेतलेली आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या प्रश्नाच्या बाबतीत सातत्यानं रस्त्यावर आहेत. हा शिवा नरंगले सुद्धा 2008ला 5000 मुस्लिम समाजाचा मोर्चा कंधारमध्ये 2008 मध्ये सच्चर कमिटीच्या त्या ठिकाणी शिफारसी लागू करा म्हणून पहिला कंधारमध्ये मुस्लिम समाजाचा मोर्चा काढणारा हा शिवा नरंगले आहे. NRC असेल, CAA असेल, हे दोन्ही मोर्चे शिवा नरंगलेच्या नेतृत्वाखाली कंधार लोह्यामध्ये निघाले. आपल्याला सर्वांना माहित असेल, NRC आणि CAA चा मोर्चा काढला, कंधारमध्ये त्या ठिकाणी दगडफेक झाली. माझ्या सहित 11 मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आम्ही जेलमध्ये होतो. मुस्लिम समाजासाठी जेलमध्ये जाणारा हा शिवा नरंगले आहे. शेतकरी बांधवासाठी जेलमध्ये जाणार आहे. कांजळा तंडाच्या शेतकऱ्याला पीक कर्ज भेटत नव्हतं म्हणून त्या ठिकाणी कापसी बँकेवर त्या ठिकाणी आंदोलन झालं आणि बंजारा समाजाच्या शेतकऱ्यांना पीक कर्ज द्या म्हणून त्या ठिकाणी बंजारा समाज बांधवांच्या आंदोलनासाठी शिवा नरंगलेमध्ये जेलमध्ये गेलेला आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या निवडणुकीमध्ये मला एकदा संधी द्या. श्रीमंताला संधी दिली, सगळ्यांना संधी दिली, शिवा नरंगलेला एकदा संधी द्या. नक्कीच तुम्हाला अभिमान वाटेल असं काम तुम्ही आमदार केल्यानंतर करून दाखवील. येणाऱ्या 20 तारखेला माझी निशाणी आहे गॅस सिलेंडर आणि त्या गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून मला आपण प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती तुम्हाला करतो. आणि शिराढोण वासियांना पुन्हा एकदा नम्रपणे पायाला चरण स्पर्श करून या ठिकाणी विनंती करतो की आपलं मत वाया घालू नका. या ठिकाणी या गावातून जी मोठी संख्या आहे, उस्माननगर असेल, शिराढोण असेल, उमरा असेल, कापसी असेल, सर्व परिसरातून आपण आलात. या शिराढोण सर्कलमधून, उमरा सर्कलमधून आणि कवठा सर्कलमधून या ठिकाणी गॅस सिलेंडरचं मतमोजणी त्या दिवशी निघालं पाहिजे, असं काम आपण करावं, एवढं या ठिकाणी बोलतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि येथेच थांबतो. जय भीम, जय बसव, जय शिवराय, जय मल्हार.